नमस्कार मित्रांनो, TRY THIS BY PRITI या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि आजचा विषय आहे की लोकांना जिंकून घेण्याचा मूलमंत्र. लोकांशी बोलायला सुरुवात करताना तुम्ही ज्या मुद्द्याशी सहमत नसाल त्या मुद्द्यापासून कधीही सुरुवात करू नका. ज्या गोष्टीशी तुम्ही सहमत असाल त्या गोष्टीवर जास्त जोर द्या. शक्य असेल तर समोरच्याच्या मनावर असे बिंबवा की आपल्या दोघांचे मार्ग भिन्न असले तरी अंतिम ध्येय एकच आहे. निदान सुरुवातीला तरी समोरच्या माणसाला होय होय म्हणत मान डोलवायला लावा. तुमच्या विरोधकाला शक्य असेल तर नाही म्हणण्यापासून परावृत्त करा. प्रोफेसर ओव्हरस्ट्रीट यांच्या मते नाही असा समोरच्याकडून प्रतिसाद येणे हा आपल्या मार्गातील एक मोठा अडथळा असतो. जेव्हा तुम्ही नाही म्हणता तेव्हा तुमच्या व्यक्तिमत्वाचा अहंकार सुखावला जातो, कारण तुम्ही तुमच्या मताला चिकटून आहात असा त्याचा अर्थ होतो. कदाचित नंतर तुमच्या असेही लक्षात येते की नाही म्हणणे चुकीचे ठरले, तरीसुद्धा तुमचा मौल्यवान अहंकार जोपासला गेलेला असतोच. पण आता एखादी गोष्ट आपण बोलून बसलो तर माघार कशी घेणार असे तुमच्या मनात येते. आणि म्हणूनच माणसाने नेहमी होकारात्मक दिशेने सुरुवात करणे हे फार महत्त्वाचे असते. धन्यवाद.